नमस्कार, आज आपण मस्त असा हेल्थफुल आणि एकदम उपयोगी गुणकारी असा व्हिडिओ घेऊन आलेले आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा आणि खूप कामाचा व्हिडिओ आहे. तर आपण आता गुणकारी असं मल्टीग्रेन असं भाकरीचं पीठ बनवत आहोत. तर इथे घेतलेली आहे मी नाचणी. तर नाचणी मी 400 ग्राम घेतलेली आहे. तुम्ही प्रमाण कमी अधिक करू शकता, पण मी नाचणीचं प्रमाण थोडंसं जास्त घेतलेलं आहे. नाचणीमध्ये प्रोटीन भरपूर आहेत, आयर्न आहे, फॉस्फरस आहे, लोह आहे. शुगर कंट्रोल करण्यासाठी, रक्तातील साखरेचं प्रमाण पातळीवर नियंत्रित ठेवण्यासाठी असे खूप चांगले फायदे आहेत. पचायला पण हलकी आहे व त्यामुळे लहान मुलांना पण किंवा आजारी माणसांना पण तुम्ही अशी भाकरी देऊ शकता. सगळ्यांना उपयोगी आहे, बहुगुणी आहे. तर आता आपण घेत आहोत ज्वारी. तर ज्वारी मी 200 ग्राम घेतलेली आहे. सर्व प्रमाण तुम्ही कमी अधिक करू शकता, त्याच्यात काहीच हे नाही. आणि भाकरी उत्तमच लागणार आहे तुम्हाला आणि खाण्यासाठी पण फायदेशीरच असणार आहे. आणि ज्वारी पण आपल्याला पचायला पण मस्त हलकी आहे आणि वजन वाढण्याची क्षमता आहे, शक्ती वाढण्याची क्षमता आहे आणि त्याचबरोबर कॅल्शियम पण आहे, मॅग्नेशियम पण आहे. आता घेत आहोत आपण हरभरे. तर हरभरे म्हणजे आपल्याला ऊर्जेचा सर्वात स्रोत आहे. 100 ग्राम हरभरे चणे हे खाण्यासाठी अतिउत्तम आहेत आणि जे जिमला जातात त्यांच्यासाठी तर अतिउत्तम आहेत. तर 200 ग्राम आपण इथं बाजरी घेत आहोत. तर बाजरी पण आपल्याला खाण्यासाठी खूप चांगली आहे. ब्लड प्रेशर कमी कंट्रोलमध्ये ठेवण्यासाठी तर आपल्याला बाजरी उपयुक्त आहे खाण्यासाठी. तर ही भाकरी जर तुम्ही खाल्ली तर तुम्हाला सर्व आजारापासून मुक्ती भेटू शकते. तर ही भाकरी तुम्ही रोज एक तरी खा संध्याकाळी. आता घेत आहोत आपण 200 ग्राम मूग. तर हिरवे मूग खाण्यासाठी पण चांगले आहेत, पचायला पण हलके, कोलेस्ट्रॉल नियंत्रित ठेवते, फायबर, प्रोटीन व हिरवे मूग खाल्ल्यामुळे बरेच फायदे असतात. तर आता आपण घेत आहोत मटकी. मटकी तर आपण आवर्जून खाल्ली पाहिजे. रोजचे 2 चमचे तरी आपण मटकी खाल्ली पाहिजे मोड आलेली.
तर ही भाकरी जर तुम्ही खाल्ली तर तुम्हाला कुठलाही आजार होणार नाही. आजारी व्यक्तींना पण तुम्ही ही भाकर देऊ शकता आरामात. तर मी मटकी 150 ग्राम घेतलेली आहे. तर हे सर्व धान्य तुम्ही दळून आणू शकता, पण पहिले त्याआधी आपल्याला साफ करून घ्यायचं. जर स्वच्छ असेल तर ठीक आहे, नाही तर मग ते धुवून घेतलं तरी चालेल. धुवून आणि तुम्ही ते वाळून घेऊ शकता. आणि ते मी मेथी घेतलेली आहे 10 ग्राम. तर मेथी तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकायची किंवा नाही टाकायची ते बघू शकता, कारण कडवट तर नाही लागणार तुम्हाला, एवढीशी थोडीशीच मेथी असती. तर मेथी आपण केसासाठी तर आपण खाल्लीच पाहिजे आणि आजकाल सगळ्याला केसाची समस्या आहेच, तर त्यावर रामबाण उपाय आहे मेथीचा. तर मेथी पण तुम्ही खाऊ शकता. तर थोडीशी मेथी टाकायला काहीच हरकत नाही. तर हे सर्व धान्य मी स्वच्छ धुवून आणि वाळून घेतलेले आहेत. आणि आता आपल्याला बारीक याचं फाईन एकदम मस्त असं पीठ दळून आणायचं आहे. तुम्ही पातळ भाजीसोबत कशासोबत ही भाकरी खाऊ शकता किंवा दुधासोबत पण खाऊ शकता. तर इथे बघा आपण पीठ दळून आणलेलं आहे आणि एकदम चिकट पीठ असते असं, तर आपण त्याचे फुलके पण बनवू शकतो. फुलके पण मी बनवून दाखवून तुम्हाला एक छोट्या शॉर्ट व्हिडिओमध्ये. तर इथं आपण आता भाकरी बनवून घेत आहोत आणि थोडंसं चवीपुरतं आपल्याला त्याच्यात मीठ टाकायचं आहे. मीठ पण तुम्ही टाकायचं असलं तर टाकू शकता किंवा स्किप करू शकता. मी चव चांगली येण्यासाठी थोडंसं त्याच्यात मीठ टाकलेलं आहे. आणि आता आपण पीठ मळून घेऊ. तर तुम्हाला गरम पाणी किंवा काहीच असं वापरायची गरज नाही, नॉर्मल आपलं रूम टेम्परेचरचं पाणी आपण वापरू शकतो भाकरीला. तर एकदम छान आपलं पीठ मळून झाले बघा. आता आपण आपली भाकरी बनवून घेऊ. आणि गरम गरम एकदम टेस्टी अशी भाकरी लागली, खूप छान लागली भाकरी. हा व्हिडिओ बघून तुम्ही नक्की दळून आणा असं पीठ आणि घरात सर्वांनाच भाकरी बनवून अशा खायला घाला, सगळ्यासाठी उपयोगी व्हिडिओ आहे. तर आता आपण भाकरी थापून घेऊ. थोडंसं पीठ टाकायचं आणि भाकरीचा गोळावर ठेवून आपण भाकरी थापून घेऊ. थोडंसं वरून पीठ टाकू आपण, जर हाताला चिटकत असेल तर थोडंसं वर तुम्ही पीठ टाकू शकता.
पातळ अशी आपली भाकरी तयार आहे बघा. मस्त गोल आणि पातळ आपली भाकरी तयार आहे. एवढी पातळ झाली बघा. आता तवा आपला गरम झालेला आहे आणि आपण भाकरी भाजायला तव्यावर टाकू. आणि टाकल्या टाकल्याच आपल्याला थोडंसं पाणी लावून घ्यायचं, कारण एकदा भाकर गरम झाली तर त्यात आपल्याला पाणी लावता येत नाही, भाकर आपल्याला भाजते हाताला. तर एक साईडनं चांगली भाजल्यानंतर आपल्याला दुसरी साईडनं आपल्याला भाकर भाजून घ्यायची. तर आपली भाकर मस्त झालेली आहे बघा, कलर पण खूप छान वाटते. आणि जर तुम्ही चुलीवर भाजत असाल तर अतिउत्तम. आपली मस्त अशी गरमागरम भाकरी तयार आहे आणि मल्टीग्रेन खाण्यासाठी उत्तम. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. Bye bye.